पाथरी विधानसभा मतदारसंघात पंचरंगी दिसणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात चौरंगी झाली. मतमोजणीत मात्र चार पाच फेऱ्यांमध्ये चौरंगी दिसणारी लढत शेवटी शेवटी दुरंगी दिसले. या निवडणुकीत जिल्ह्यातील मातब्बर आमदार सुरेश वरपुडकर व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा मोठा मताधिक्याने पराभव करत आमदार राजेश विटेकर यांनी तेरा हजार दोनशे एकोणावीस मतांची आघाडी घेऊन विजय प्राप्त केला. एकीकडे पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शेवटपर्यंत चुरस दिसली होते, दुसरीकडे मात्र मतदारसंघाचा खुंटलेला विकासाविषयी मतदारांच्या मनात रोष दिसत होता. हे या निकालावरून स्पष्ट दिसून आले. सोनपेठ तालुक्यासह मतदारसंघाच्या खुंटलेला विकास हाच या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा ठरला. सोनपेठ शहरात माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांच्या टीमने राबवलेल्या प्रचार यंत्रणेला मोठे यश मिळाल्याचे दिसून आले. आमदार राजेश विटेकर यांना सोनपेठ शहरात दोन हजार तीनशे छत्तीस मतांची मोठी आघाडी मिळाली, तर रासपाचे उमेदवार सईद खान हे दोन हजार एकतीस मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. तर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना एक हजार आठशे साठ मते मिळाली. आमदार सुरेश वरपुडकर यांना एक हजार दोनशे एकसष्ट, माधवराव फड यांना दोनशे सदोतीस मते मिळाली. आमदार सुरेश वरपुडकर हे सोनपेठ शहरात चौथ्या क्रमांकावर राहिले. मागील पंचवीस वर्षापासून विकासापासून कोसो दूर राहिलेल्या सोनपेठ तालुक्याच्या विकासाबाबत मतदारांमध्ये रोष प्रकर्षाने जाणवला. पाथरी मतदारसंघातील जनतेला आमदार सुरेश विटेकर यांच्या रूपाने युवा चेहरा मिळाल्याने भविष्यात सोनपेठ तालुक्यासह मतदारसंघाचा विकास होईल व परभणी जिल्ह्यात विकासाचे पर्व सुरू होईल अशी जनतेत आशा व्यक्त होत आहे. तालुक्यासह सोनपेठ शहराची प्रलंबित व नवीन कामे मार्गी लागणार. मागील पंचवीस वर्षापासून या मतदारसंघातील आमदारांच्या निष्क्रियतेमुळे दुर्लक्षित असलेल्या पाथरी मतदारसंघात जनतेला परिवर्तन घडवायचे होते, म्हणून नव्या उमेदीचा युवा चेहरा आमदार राजेश विटेकर यांना मतदारांनी प्रचंड मतांनी विजय केले आहे. त्यांच्या रूपाने जिल्ह्याला युवा नेतृत्व मिळाले आहे. सोनपेठ शहरात मागील तीन चार वर्षापासून अनेक महत्त्वाची प्रलंबित कामे राहिली आहेत. तब्बल पंचवीस वर्षानंतर सोनपेठकरांसाठी आमदार राजेश विटेकर यांच्या रूपाने हक्काचा आमदार मिळाल्यामुळे तालुक्यासह मतदारसंघातील विकासाची कामे मार्गी लागेल. सोनपेठ शहरासाठी मुदगल बंधाऱ्याहून नवीन पाणीपुरवठा योजना, खेळाडूंसाठी क्रीडा संकुल, छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक, नगर परिषदेसाठी नवीन इमारत, मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानाच्या सुरक्षा भिंतीचा प्रश्न मार्गी लागेल. तसेच विविध विकास कामेही शहरात मोठ्या प्रमाणावर होतील अशी प्रतिक्रिया ग्रामीण मराठी न्यूजशी बोलताना सोनपेठचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी दिली. ग्रामीण मराठी न्यूजसाठी सोनपेठ तालुका प्रतिनिधी मंजूर मुल्ला.